आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील नामपूर गावातील समाजसेवक पंकज कापडणीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून गुरुकुल पीठ श्री क्षेत्र नामपूर येथील श्री स्वामी समर्थ मंदिर व व्याघ्रेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी श्री पुरवडे येथील अनाथ आश्रमातील शाळेमधील विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना आध्यात्मिक ज्ञानदर्शन आणि पाहुणचार करण्याचा सेवायोग घडून आला. यावेळी मंदिराचे केंद्र प्रमुख, बालसंस्कार सदस्य आणि सर्व सेवेकरी सहकारी सदस्यगण तसेच आश्रमशाळेतील शिक्षक वृंद आणि विद्यार्थी तसेच व्याघ्रेश्वर मोठे महादेव मंदिरातील सदस्य यांनी आश्रमशाळेतील मुलांबरोबर आध्यात्मिक संस्कार ज्ञान संबोधन केले. तसेच कविता, योगाभ्यास कैलास भाऊ यांनी विद्यार्थ्यांकडून सर्वांकडून करून घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांना मसाले भात, केळी, वही, पेन आणि कुरकुरे बिस्किट वाटप करण्यात आले. यावेळी मंदिर परिसरात सेवेकरी मंडळी तसेच गिरासे साहेब, शेवाळे सर, निलेश भाऊ, चेतन देशपांडे, कैलास भाऊ, सुदर्शन भाऊ, मुकेश भाऊ, स्वराज भाऊ कार्यक्रमाची रूपरेषा करत आश्रमशाळेतील श्रीमती भावसार मॅडम, दाभाडे सर, मोरे सर, स्वामी केंद्रातील सदस्य श्रीमती सरलामाई गुलाबराव कापडणीस यांचे मार्गदर्शन लाभले. सर्वांनी दिलेल्या वाढदिवसाच्या शुभेच्छांबद्दल पंकज कापडणीस यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी संभाजी सावंत.